एक स्मार्ट मीटरचा विषय सातत्याने या ठिकाणी येतो आहे. हा एक नवीन नरेटिव्हचा विषय आहे. खरं म्हणजे काही क्रोनॉलॉजी देखील मी सांगितली पाहिजे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने जुलै दोन हजार वीस मध्ये सुधारित वितरण क्षेत्र योजना आर डी एस एस निर्गमित केली, ज्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून या आर डी एस एसच्या योजनेप्रमाणे आपला वितरणाचा नवीन आराखडा तयार करायचा. नवीन ट्रान्सफॉर्मर्स असतील, त्याच्यामध्ये नवीन उपकेंद्र असतील, असा जवळपास एकोणतीस हजार कोटी रुपयाचा आराखडा आपला महाराष्ट्राचा आहे. आणि याचाच भाग होता एक स्मार्ट मीटर. या स्मार्ट मीटरच्या संदर्भात केंद्र सरकारने सतरा आठ दोन हजार एकवीस रोजी गॅझेट नोटिफिकेशन काढलं आणि त्यानुसार ही आर डी एस एसची योजना तयार झाली. आता पुन्हा तुमच्या काळात काय झालं, आमच्या काळात काय झालं हे सांगणं योग्य नाही आहे, पण स्मार्ट मीटर सहित आर डी एस एसची योजना तुमच्याच काळात तयार झाली होती. ही सतरा आठ एकवीसला याचा निर्णय झाला होता. पण ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही वाईट केलं असं माझं मत नाही आहे. याच्यामध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर दोन आरोप होतात. एक आरोप की तुम्ही एका कंपनी करता हे काढलेलं आहे. आपण जर बघितलं तर याचे जे टेंडर निघाले या टेंडरमध्ये आपल्याकडे एकूण पाच कंपन्यांना हे टेंडर मिळालेले आहे, ज्याच्यामध्ये एन सी सी आहे, अडानी आहे, मॉन्टे कार्लो आहे, जीनस आहे आणि एक नाव जरा ते नीट लिहिलं नाही. अशा या कंपन्यांना हे काम मिळालेलं आहे. एकट्या एका कंपनीला मिळालेलं काम नाहीये. दुसरं, हे काम या ठिकाणी बिडिंग पद्धतीनं मिळालेलं आहे आणि मला सांगितलं पाहिजे सगळ्याच राज्यांनी हे केलं आहे, कारण केंद्र सरकार सगळ्या राज्यांना पैसे देत आहे. आता स्मार्ट मीटरचे जे रेट्स आहेत,
आहे की एकाच कंपनीला का देतोय? एकाच कंपनीला आरोप याच्यासाठी आहे की त्याच्यात अट घातली आहे की ज्या कंपनीला सौर आणखीन दुसरी हायड्रो जे देऊ शकतात अशाच कंपन्यांना एलिजिबल केलं जाईल आणि अशा कंपन्यांमध्ये फक्त अडाणी एकटीच एलिजिबल होते म्हणून हा आरोप आहे.
नाही परब साहेब थोडं ब्रीफिंग चुकलं आहे. याच्यामध्ये असं कुठलीच अट नव्हती आणि म्हणूनच याच्यामध्ये एकूण सात सात कंपन्या या पात्र झाल्या आणि त्याच्यापैकी पाच लोकांना आपण कार्यादेश दिले आहेत.
म्हणजे एका कंपनीला दिलेलं नाहीये, कार्यादेश दिले आहेत. ते सगळे पात्र पात्रांनी त्यांनी टेंडर केलं, टेंडरमध्ये ज्यांनी ज्यांनी जसे जसे रेट भरले त्यानुसार ते केलं आहे. आणि हे करत असताना दुसरं याच्यामध्ये मी पुन्हा सांगतो, आंध्र प्रदेशचा रेट तेरा हजार सहाशे चोवीस, झारखंडचा तेरा हजार चारशे एक्क्याण्णव, उत्तराखंडचा बारा हजार पाचशे अडुसष्ट, बिहारचा बारा हजार सातशे शहात्तर आणि महाराष्ट्राचा रेट आहे अकरा हजार नऊशे नव्वद. म्हणजे जर आपण तुलना केली तर दोन हजारांनी प्रत्येक मीटर हे आंध्र प्रदेशच्या तुलनेत आपल्याकडे कमी रेटने. आणि आपल्या मीटरचं जर आपण स्पेक्स बघितले तर यांच्या मीटरच्या स्पेक्स, कारण याच्यापेक्षा कमी रेटचे मिळतात, दहा हजाराचे मिळतो, नऊ हजार. आपले जर आपण स्पेक्स बघितले तर आंध्रच्या किंवा झारखंडच्या मीटरपेक्षा चांगल्या स्पेक्सचे मीटर हे आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी अडाणींकरता टेंडर काढलं, अडाणींना दिलं, हे चुकीचं आहे. याच्यामध्ये या इतर कंपन्या देखील आल्या आहेत, त्यांनाही कार्यादेश मिळालेले आहेत. नाही नाही त्यातही नाही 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 त्याचंही मी नंतर उत्तर देतो. आता मी पण तुम्हाला ऑफ हँड एवढंच सांगतो, मी मी स्मार्ट मीटर बद्दल सांगतोय, पण नाही नाही पण पण एक सांगतो, तुम्ही जे सांगितलं ना तेही ब्रीफिंग थोडं चुकलेलं आहे. ही बंडलिंगची सिस्टीम आहे. बंडलिंगची बंडलिंगची सिस्टीम काय आहे की आपल्याला विजेचे दर जर कमी आणायचे असतील तर समजा एखादा पंप स्टोरेज आहे तर पंप स्टोरेज सोबत आपण सोलर बंडलिंग करतो. ही सिस्टीम सीईआरसीने दिलेली आहे किंवा एमईआरसीने दिलेली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे की रेट्स हे पुढच्या पंधरा वीस वर्षाकरता आरीचे एका फ्लोअरवर असले पाहिजेत आणि त्यासोबत एखाद्या आरीमध्ये रेट जर जास्त येत असतील तर जिथे रेट कमी येतात अशा आरीचं त्याच्याशी बंडलिंग केलं पाहिजे आणि ते बंडलिंग केलं तर तुम्हाला पुढचे पंधरा वर्ष एक फ्लोर रेट मिळतो, अशा प्रकारे त्यांनी काढलाय. आणि त्याही टेंडरमध्ये तेही आपलं निघायचं आता एमईआरसी कडे मंजुरीला गेलाय, पण त्याच्यामध्ये पात्र सहा कंपन्या आहेत, एकटे अडाणी नाही आहेत, कॉम्पिटेटिव्ह बिडिंग आहे, पण ते तो वेगळा विषय आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाही. त्यामुळे हा नरेटिव्ह आता बंद करा. या सभागृहाच्या फ्लोअरवर सांगतोय, सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यात येणार नाही. हे आता कुठे लावण्यात येणार आहे? बसवलेच नाही आहेत, बसवलेच नाही आहेत, काळजी करू नका, तुम्ही बसा, बसवलेच नाही आहेत. आता कुठे बसवले जात आहेत माहितीये का? नाही नाही, आता आता पहिल्यांदा तर असं ठरलं की याचं टेस्टिंग कुठे करायचं, तर महावितरणचे जे कर्मचारी आहेत यांचे जे घर आहेत त्या ठिकाणी पहिल्यांदा हे लावायचे असं ठरलं. आणि हे कुठे कुठे लागणार आहेत तर सिस्टीम मीटरिंगच्या अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर आणि सर्व सरकारी कार्यालयांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. स्मार्ट मीटर बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढचे दहा वर्ष ही निविदाकाराची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, निविदाकाराला कुठलंही अपफ्रंट पेमेंट याच्यामध्ये नाही, आपण पेमेंटच करत नाहीये. हे टॉटेक्स मॉडेलवर आहे, म्हणजे capital expenditure plus operation and maintenance हे दहा वर्षापर्यंत त्यांनी देखभाल दुरुस्ती करायची आहे. आणि सर्व्हिस लेवल अग्रीमेंट आपण करतोय त्यातनं त्याला ते पैसे परत मिळणार आहे. त्यामुळे याच्याकरता एमएसईडीसीएलला म्हणजे महावितरणला कुठलं कर्ज घ्यायचं नाहीये, कुठल्या कर्जाची उभारणी करायची नाहीये, कुठलं पेमेंट त्याच्यामध्ये करायचं नाहीये. आणि जी मी ज्या कंपन्या सांगितल्या त्या सगळ्या कंपन्या, त्या कंपन्या नाही सात आल्या होत्या त्यातल्या पाच. आणि याच्यामध्ये केंद्र सरकार आपल्याला प्रत्येक मीटरच्या पाठी काही अनुदान त्या ठिकाणी देत आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जी वाणिज्यिक हानी कमी होणार आहे त्यातनंच याचे पैसे द्यायचे आहेत, ते ग्राहकांकडनंही वसूल करायचे नाही आहेत आणि ते सरकारला देखील द्यायचे नाही आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्मार्ट मीटरच्या नावावर जो नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न आहे तो कसा फेक नरेटिव्ह आहे हे देखील या ठिकाणी आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता त्याचे फायदे काय काय आहेत वगैरे ते आता मी सांगत बसत नाही, आपल्याला सगळ्यांना ते कल्पनाच आहे.